नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषदच्या तुम्ही ज्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि मित्रांनो ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत त्याबद्दलचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, ती म्हणजे निकालाबद्दलची. ऑफिशियली जिल्हा परिषद जळगावने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्याबद्दल त्यांनी अपडेट प्रसिद्ध केलेला आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर पहा मित्रांनो, निकालाबद्दल काय अपडेट आहे. तुमच्या ज्या सध्या परीक्षा झालेल्या आहेत, आपल्याला माहित असेल मित्रांनो, जवळपास 25 संवर्गांच्या परीक्षा तुमच्या घेण्यात आलेल्या आहेत. 25 पैकी 24 संवर्गांचे निकाल तुमचे जाहीर करणार आहेत. आणि याबाबत आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली होती की IBPS या कंपनीला जे असोसिएट हेड आहेत त्यांना पत्र करून कळवण्यात आलं होतं की जे 25 संवर्गाची परीक्षा झालेली आहे आणि त्यातील एक संवर्ग सोडून उर्वरित 24 जे संवर्ग आहेत त्याचा निकाल लवकरात लवकर लावण्यात यावा याबाबत असं पत्र करण्यात आलं होतं. कोणी केलं होतं हे पत्र? उपसचिव जिल्हा परिषद आस्थापना Maharashtra शासन यांच्याकडून जे IBPS कंपनीचे असोसिएट हेड आहेत त्यांना हे पत्र देण्यात आलेलं होतं तात्काळ स्वरूपामध्ये. प्रत्येक जिल्हा परिषदेचे जे CEO आहेत त्यांच्याशी संपर्क साधून निकाल लावण्यात यावा. मित्रांनो, त्या दृष्टीने प्रोसेस सुरू झालेली आहे. लवकरच तुम्हाला राहिलेल्या पदांच्या परीक्षाबद्दल आणि निकालाबद्दल अपडेट भेटतील. आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वात अगोदर निकालाबद्दल ऑफिशियल जिल्हा परिषद जळगावने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे, ते पहा. जिल्हा परिषद पदभरती 2023 अंतर्गत विविध संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरतीबाबत ऑनलाईन घेण्यात आलेल्या परीक्षेचे निकाल IBPS कंपनीकडून प्राप्त झाले नंतर सदरचा निकाल जळगाव जिल्हा परिषदेच्या zpjalgaon.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, IBPS कंपनीकडून प्राप्त झाल्याच्या नंतर सदर निकाल जो आहे तो तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर पाहायचा आहे, zpjalgaon.gov.in या संकेतस्थळावर पाहायला मिळणार आहे. अशी महत्त्वाची माहिती जिल्हा परिषद जळगाव यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेली आहे. आणि मित्रांनो, जे राहिलेली पदे आहेत त्याबाबत जसे जिल्हा परिषदेने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करतील तशाच पद्धतीनं प्रत्येक जिल्हा परिषद आपल्या आपल्या वेबसाईटवर जे परीक्षा झालेल्या आहेत त्याचा निकाल प्रसिद्ध करतील. तर अशा पद्धतीचं हे जिल्हा परिषद जळगावकडून पहिलं परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. जशी इतर जिल्हा परिषदांनी अशा पद्धतीनं निकालाबाबतची माहिती प्रसिद्ध करतील तशी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून नक्की आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला निकालाबद्दल कसल्याही प्रकारची अपडेट आली टेलिग्राम चॅनलवरून पाहायला मिळेल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या ठिकाणाहून देखील तुम्हाला अपडेट आली की पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, जिल्हा परिषद सोलापूरने देखील अशाच पद्धतीची एक माहिती प्रसिद्ध केलेली आहे. पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर हे अशा पद्धतीनं अपडेट दिलेला आहे जिल्हा परिषद सोलापूर यांनी. जिल्हा परिषद सोलापूरला ज्यांनी कोणी अप्लाय केलेला असेल त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली बातमी आहे. याआधी डिटेलमध्ये प्रसिद्ध केलं नव्हतं त्यांनी, आता हे डिटेलमध्ये प्रसिद्ध केलेलं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळेल. जवळपास या ठिकाणी 26 पदांची माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आता मित्रांनो, बाकीची जी राहिलेली पदे आहेत जसे की ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक महिला असेल, आरोग्यसेवक पुरुष 40%, 50% आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका च्या ज्या परीक्षा आहेत मित्रांनो, तुमच्या ह्या उर्वरित पदांच्या परीक्षा 100% होणार आहेत. परंतु त्याबद्दल अपडेट जे आहे ते अजूनपर्यंत आलेलं नाहीये. परंतु एक अंदाजित माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो मित्रांनो. माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतोय की जानेवारी एंडिंगपर्यंत त्याबद्दल नक्की अपडेट येईल. येणाऱ्या 15 दिवसामध्ये वेळापत्रक देखील प्रसिद्ध होऊ शकतात. जानेवारी एंडिंगपर्यंत उर्वरित पदांची परीक्षा होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मी सांगतोय म्हणून जिल्हा परिषदेच्या उर्वरित पदांच्या परीक्षा जे राहिलेल्या आहेत त्या जानेवारी एंडिंगपर्यंतच होतील असं काही नाही, थोडंफार मागं पुढे देखील होऊ शकते. परंतु तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या 100% होणार आहेत. आणि जसं की तुम्ही पाहतच आहात की निकालही ज्या पदांच्या परीक्षा झालेल्या आहेत त्याचीही निकाल लावण्याची प्रक्रिया या ठिकाणी पाहायला मिळते आहे. जशी निकालाबद्दल माहिती प्रसिद्ध होईल तशी तुम्हाला व्हिडिओ बनवून नक्की दिली जाईल. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.